राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी सातत्याने केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांच्या आणि त्यांच्या निष्क्रियतेच्या निषेधार्थ त्यांची तात्काळ मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी या मागणीसाठी कळंब येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल मुळे यांनी तहसील कार्यालयाच्या पायऱ्यांवर पत्त्यांचा डाव मांडून अनोखे धरणे आंदोलन केले. शेतकरी पुत्र विजयकुमार घाडगे यांच्या समर्थनात हे आंदोलन करण्यात आले. राहुल मुळे यांनी आरोप केला की कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पदभार स्वीकारल्यापासून शेतकऱ्यांचा अपमान करणारी वक्तव्ये केली आहेत. कृषी खातं म्हणजे ओसाडदावची पाटीलकी, ढेकळांचे पंचनामे करायचे का, अशी अनेक बेजबाबदार विधाने त्यांनी केली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समज देऊनही त्यांच्यात कोणताही फरक पडलेला नाही, असे मुळे म्हणाले की राज्यातील शेतकरी नैसर्गिक आपत्ती आणि आर्थिक संकटात सापडला असताना कृषी मंत्र्यांचे वर्तन या पदाला शोभणारे नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न समजण्याऐवजी त्यांना ऑनलाईन रमी खेळण्यात जास्त रस आहे. ज्यांना आपल्या पदाची कर्तव्य आणि जबाबदारी समजत नाही, त्यांना त्या पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणाऱ्या आणि निष्क्रिय राहिलेल्या कृषीमंत्री कोकाटे यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी हे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. यावेळी विठ्ठल यादव, वासुदेव पानसगे, दीपक वाघमोडे, आशिष चौधरी, आर्यन लोहार यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. या अनोख्या आंदोलनाने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले.
जुगारी कृषी मंत्र्याची हकलपट्टी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जुगारी कृषी मंत्र्याची हकलपट्टी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
महाराष्ट्राला कृषी मंत्री कसा पाहिजे? एक नंबर. एक नंबर म्हणजे शेतीशी निगडीत त्याला त्या विषयांची जाण असली पाहिजे. असा कृषी मंत्री आपल्याला लाभला का? नाही. आपल्याला कृषी मंत्री कसा लाभला? माझ्या डोक्यावर कोण बसले वरी बघा, सगळ्यात वरी बसलेला कोण आहे? जोकर. हा जोकर भेटला आपल्या महाराष्ट्राला कृषी मंत्री, जे की ज्याला त्या कृषी खात्याचं काहीच कळत नाही आणि तो वारंवार शेतकऱ्याची थट्टा करतोय, शेतकऱ्याविषयी वेगवेगळे शब्द बोलतोय आणि शेतकऱ्यांचा अपमान करतोय. अशा कृषी मंत्र्याची हकलपट्टी तात्काळ झाली पाहिजे.